डेटवर गेलीस तू कधी?
हो, गेली आहे.
आतापर्यंत तरी नाही गेलो.
म्हणजे किती रुपये डेट होऊ शकते?
दीडशे दोनशे रुपये पर पर्सन.
ॲज नाही, एखाद दोन.
कंटेंट तुम्हाला डेट not about food असलं पाहिजे.
मुली ना सस्त्या फेमिनिस्ट असतात माझ्या मते तरी.
वेल, चांगल्या डेटसाठी I think place matter नाही करत, तुमची वाईब मॅटर करते.
बेस्ट.
नाही नाही, काळ्या बेंद्र्या होत्या ना, काळतोंड्या, मग त्यांच्याकडे कसं जाणार मी?
काय राहील प्रेफर?
मी पर्स विसरली अरे माझी. अरे, phone पे चालत नाहीये.
Universal, universal.
उसको भरने को बोलूंगी.
ओके, त्यांना नको बोलूस.
तू तुझं, मी माझं.
होणार. ओके. तू डेट म्हणजे मजा, मस्ती आणि थोडाफार खर्च. तर आज आपण जाणून घेऊया नाशिककरांकडून की डेटवर गेल्यावर नक्की किती खर्च करावा. नमस्कार, मी साहिल, तुमचं या महामनी सोशलच्या आमदानी आटणी खर्चा रुपया या सेगमेंटमध्ये स्वागत करतो. जयेश, तू कधी डेटवर गेलायस?
ॲज सच नाही, एखाद दोन.
रिलेशनशिपमध्ये असताना गेलायस का नसताना?
एकदा रिलेशनशिपमध्ये असताना.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
अं, कधी डेटवर गेलीस तू?
मोस्टली दोन किंवा तीन वेळा.
अच्छा, दोन तीन वेळा गेलायस. तू डेटवर गेला तर तुला काय वाटतं, आता जे डेटवर जाणार आहेत तर त्यांनी डेटवर किती पैसे खर्च करायला हवे?
मेन कॉन्टे कंटेंट तुम्हाला डेट not about food असलं पाहिजे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
I think one K.
एक हजार.
हा.
Minimum five hundred.
Five हंड्रेडमध्ये date होईल?
होऊन जायला पाहिजे.
पाहिजे.
माझ्या हिशोबाने.
दीडशे दोनशे रुपये पर पर्सन.
पण मी प्रेफर करतो की मिनिमल असावी डेट, खर्च कमी असावा आणि व्हरायटी पाहिजे.
कशात?
खाण्यात.
अच्छा, खाण्यात.
आयटम्समध्ये, फूड आयटम्समध्ये.
डेटवर गेल्यावर किती पैसे खर्च करावे, काय वाटतं तुला?
आता ते डिपेंड करतं ती कोणत्या जागेवर घेऊन जाते.
अच्छा.
नाही, ॲज अ वर्किंग प्रोफेशनल असेल तर not more than fifteen hundred.
एक दोन पर्यंत घेऊन चालेल.
एक दोन हजारापर्यंत.
कॉफी डेट तर अ, तुम्ही का ऑर्डर करता त्याच्यावरच डिपेंड असतो.
करावं आपल्या ऐपतीनुसार.
आणि समजा तू डेटवर गेलाय, बिल झालं आणि ते बिल जर तुला स्प्लिट करायचं आहे, तू तुझं भर, मी माझं भरतो, त्या मुमेंटला तू कसं राहील तुझा कॉन्फिडन्स? तू डायरेक्ट बोलू शकशील का थोडा ऑकवर्ड मुमेंट होईल?
क्योंकि अगर मेरे हिसाब से अगर दो लोग दो लोगों में से कोई कमा रहा है तो उसे पे करना चाहिए.
अमाऊंट हाँ.
नाही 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 येणार.
तो ऑकवर्डनेस नाही येणार तुला.
नाही, नाही,
ओके, म्हणजे तुला सांगू शकशील की आपण स्प्लिट करूया.
बरोबर.
इफ तिने रिजेक्ट जरी केलं पुढे तुला तरी. ओके.
तेव- ज्याच्यासोबत तुम्ही जाताय तो तेवढा फ्री आहे.
तेवढं- ओके.
म्हणजे त्याला पण आहे तेवढं same idea, Same level आहे तुम्ही, तर ठीक आहे, त्याला नाही वाटणार.
Okay.
बट काही काही वेळेस I think
होऊ शकतं ऑकवर्ड. बेसिकली डेटवर गेल्यावर तुला काय वाटतं की मुलं पेड करतात पैसे का मुली भरतात?
मुलंच करतात.
मुलंच करतात.
माझ्या बाबतीत युजली मुलंच करतात.
जर माणूस सुज्ञ असेल तर फिफ्टी फिफ्टी व्हायला पाहिजे असं मला पर्सनली वाटतं.
ओके.
नाही, मी आधीच क्लिअर करेल की टी टी एम एम करूया.
जायच्या आधीच मी तुला इन केस हजार रुपये दिले, जे की मी देणार नाही, आणि तू डेटसाठी गेलाय तर तू त्याचं डिवायडेशन कसं करशील? हजार रुपयात काय काय करू शकशील?
त्याच्यातले मॅक्झिमम दोनशे रुपये खर्च करेल आणि बाकीचे माझ्याजवळ ठेवेल.
बाकीचे स्वतःकडे
कोई तरीका है भीख मांगने का?
डेट्स आहे, कॅफेमध्ये जाऊ शकतात, नाहीतर विदाऊट स्पेंडिंग काहीतरी असंच रॅन्डम प्लेसवर फक्त हँगआउट करायला.
शकता. ओके.
असं काही सोचलं नाही.
नाही, म्हणजे तुला सिम्प्लिसिटीच हवी आहे की भाई इथं भेटलाच रोडवर. आता कॅफे अँड रेस्टॉरंट आणि मूवी आणि कॉफी या तुला काय महागडी डेट वाटते?
मूवीवर.
मूवीवर.
येस.
ओके.
मी असा मूवी एन्थुझियास्ट आहे.
अच्छा.
तर मग मी मूवीवर.
ओके.
एक्सपेन्सिव्ह ॲक्च्युली कॉफी आहे असं वाटतं मला, कारण फारच अ, वेगवेगळ्या प्रकारच्या कॉफीज वगैरे असतात आणि त्या खूपच एक्सपेन्सिव्ह असतात.
ओके. अच्छा.
सो मूवी मला छान वाटतं.
ओके. समजा आता तू डेटवर गेलाच नाही,
गेलोच नाही.
गेलास आणि खिशात पन्नास किंवा शंभरच रुपये, तर त्या मुमेंटला तुला कसं वाटेल किंवा काय करशील?
हम्म.
उसको भरने को बोलूंगी.
तर त्यावेळेस तुझं काय राहील प्रेफरन्स?
पर्स विसरली अरे माझी.
Universal, universal.
अरे फोन पे चालत नाहीये.
ऑकवर्डनेस होईल, बट एक फ्रेंड तरी असं इमर्जन्सी कॉन्टॅक्टमध्ये हवा त्यावेळेला की त्याला कॉल करता येईल आपल्याला.
तो त्या टाइमला भाईचारा करेल, भले किती शिव्या घालत असू आपण त्याला.
हो. नक्की नक्की नक्की.
I guess मी मित्रालाच कॉल करेल त्याला सांगायला.
फ्रेंडलाच कॉल करशील, फ्रेंडच काम आहे शेवटी असं.
हा. हा.
तुला डेटवर जायचं आहे नाशिकमध्येच, तू कुठल्या प्लेसला तुला वाटतं की छान डेट होऊ शकते?
असं एखादं ठिकाण जिथे थोडीफार
ओके, पीसफुल थिंग्स पाहिजे तुला.
फ्रेश हवा आणि
ओके, नेचरमध्ये.
एक कोझी कॅफेमध्ये जायला आवडेल.
कोझी कॅफे जायला आवडेल.
हरिहर फोर्ट.
अच्छा, तुला ओव्हरऑल ट्रेकिंग वाईबच पाहिजे.
किंवा overall trekking, right, yeah.
मामाचा माळाची जी मिसळ आहे वगैरे, ति- तिकडे जाऊ शकतो.
ओके, मिसळ. तिकडे जाऊ शकतो.
वेल, चांगल्या डेटसाठी I think place matter नाही करत, तुमची वाईब matter करते.
Okay, vibe matter मी चार लोकेशन सांगतो, त्यातलं तुला कुठे आवडेल सांग. बॅकवॉटर्स, बापू पूल, अं, पेरुचीवाडी आणि सुला वाईनयार्ड्स.
पेरुचीवाडी.
पेरुचीवाडी.
येस.
ऑफकोर्स मिसळसाठी.
मिसळसाठी.
नाशिककर आहे.
नाशिक म्हटलं तर मिसळ.
अच्छा.
पेरूची वाडी किंवा सुलावाडी.
Because Tu नाशिककर आहे.
बॅकवॉटर.
बॅकवॉटर चॉईस करशील. ओके.
मिसळ.
नाशिककर म्हणून मिसळलाच प्रेफरन्स.
मिसळच प्रेफरन्स. सुलावाई.
सुला वाईन्सला आवडेल. Okay.
Misal date would be good, कारण अंगात नाशिकचं रक्त आहे.
नाशिकचं रक्त म्हणून मिसळ चालेल.
So, मिसळ हो.
मी अ, पेरूची वाडी वगैरे.
सलीम शाह. नाही, पण ते पण मिसळ पण शंभरच्या पुढे जाते.
ठीक आहे ना, एखाद दिवशी चालतं तेवढं.
करू शकते एक दिवस. ओके.
मिसळ म्हणजे मिसळसाठी काही पण.
अतिशय सुंदर असा प्रतिसाद नाशिककरांनी या विषयावर आपल्याला दिला आहे. काही जणांसाठी डेट म्हणजे महागडी कॉफी, मूवीजला जाणे, तर काही जणांसाठी डेट म्हणजे टपरीवरचा चहाही असू शकतो. तर अशाच भन्नाट विषयांसाठी महामनी सोशलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.